श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. हा हा जो उपाय सांगणार आहे, ही जी सेवा सांगणार आहे, ही सेवा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार या दोन्ही वारांपैकी कोणत्याही वारी केली तरी चालेल. फक्त विटाळ, मासिक धर्म आणि सुतक असेल हे दिवस स्किप करायचे, पण इतर वेळेस तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. ज्यावेळेस तुमचा बाहेर प्रवास होणार आहे त्या दिवस ते दिवस तुम्ही स्किप करू शकता. या सेवेला कोणत्याही प्रकारची अटी, नियम वगैरे काहीही नाहीत. एकदम साधे सोप्पा अशी सेवा आहे, एकदम साधा सोपा असा मंत्र आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. पहा, सर्वांनाच मोठं व्हायचं आहे, सर्वांना पैसा पाणी धन दौलत संपदा हवी आहे, सर्वांना सुख समाधान हवं आहे. पण हे सुख समाधान जर लक्झरी लाईफ जर हवी असेल तर यासाठी पैसा येणं गरजेचं आहे. आणि हे पैसा येण्यासाठी फक्त एकाच व्यक्तीने काम करून जमणार नाही, तर काहीतरी त्या व्यक्तीला पार्ट टाईम हवं आहे. पहा, बहुतेक जण म्हणतात की ताई आम्ही एवढा एवढा वेळ काम करतो पण व्यवस्थित असा पगार पाणी येत नाही, तर धंदा व्यवस्थित असा म्हणावा असा होत नाही, लक्ष्मीचा ओघ पाहिजे त्या ओघाने येत नाही. तर तुम्हाला सांगायचं माझं तात्पर्य एवढंच की तुम्ही तुमची मिसेस असेल किंवा तुम्ही स्वतः जॉब करत असाल, वर्किंग असाल, तर तुम्ही पार्ट टाईम जरी म्हटलं तरी एखादा छोटा मोठा व्यवसाय जरी चालू केला तरीही तुमची अर्निंग त्यामधून वाढून जाणार आहे. कारण कसं आहे, आपण हे उपाय, हे जी सेवा वगैरे करणार आहोत याने आपल्याला फक्त आपलं मानसिक बळ वाढणार आहे. त्याचप्रमाणे आपण जी काही सेवा वगैरे करत आहोत त्यामुळे आपण जे काही कार्य करत आहोत त्या कारण त्या कार्याला किंवा त्या कर्माला आपल्याला नशिबाची साथ भेटणार आहे, स्वामींची साथ आपल्याला भेटणार आहे. म्हणून आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या आहेत. सर्वांना माहिती आहे की kubermaharaj हे धनप्राप्तीचे आणि धन देणारे देवता आहे. kuber महाराजांना धन लक्ष्मी देणारे देवता असे म्हटले जातात. kubermaharaj भरभरून असे आशीर्वाद देणारे, धन लाभामध्ये अतिशय महत्त्वाचे देवता असणारे देवता जर म्हटलं तर kuber महाराजांना म्हटलं जातं. आणि त्याचप्रमाणे kuber महाराजांची मुख्य दिशा जर म्हटली तर उत्तर दिशा मानली जाते, हेही आपणाला सर्वांना माहिती आहे. कुब kubermaharaj ज्यांच्यावर प्रसन्न आहेत त्यांच्या घरामध्ये कधीही लक्ष्मीची पैशाची कधीही चणचण भासत नाही किंवा त्या व्यक्तींना त्या घराला कधीही पैशाची कमी पडत नाही किंवा त्या लोकांना कधीही दारिद्र्याचा सामना करावा लागत नाही. पण ज्यांच्या घरामध्ये नेहमीच क अशी चणचणी चालू असते, नेहमीच लक्ष्मी येते पण टिकत नाही किंवा लक्ष्मी येणेच पुरेपूर बंद झालेलं आहे, त्या लोकांनी अगदी साधा सोपा असा मंत्र सांगते. तुम्ही या मंत्राचं ही जी सेवा आहे मंत्राची ही कायमस्वरूपी जरी केली तरीही चालेल, कारण अगदी थोडासा वेळ एक दीड ते दोन मिनटं लागणार आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. तीन महिन्याची कंटिन्यू सेवा करायची आहे, स्किप न करता सेवा करायची आहे. फक्त विटाळ मासिक धर्म आणि सुतक जर आले तर ते दिवस तुमचे स्किप होतील, पण त्यानंतर पुन्हा तुम्हाला ती सेवा रेग्युलर चालू ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही बाहेर कुठे जाणार आहे तिथेही तुम्ही ही जी सेवा ही करू शकता, कारण अगदी छोटासा मंत्र सांगणार आहे. ह्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. कुबेर महाराजांचा बीजमंत्र जरी म्हटलं तरी हरकत नाही, कारण कुबेर महाराजांच्या सर्वात आवडता जर मंत्र म्हटलं तर हा मंत्र आहे. कुबेर महाराजांना अतिशय प्राणापेक्षा प्रिय असा मंत्र तुम्हाला सांगणार आहे. अगदी एका अक्षराचा मंत्र आहे, मंत्र सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या मंत्राचं जर पठण करायचं तर हे पठण कधी करायचं, काय करायचं हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही कधीही या मंत्राचं पठण करू शकता, फक्त एकशे आठ वेळा करायचं. इथं तुम्ही म्हणू शकत नाही की ताई अकरा वेळा केलं तर चालेल का, एकवीस वेळा, एकावन्न वेळा केलं तर चालेल का, चालणार नाही. तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ तुम्हाला या मंत्राची घ्यायची आहे. किमान एकशे वीस दिवस म्हणजेच तीन महिने तुम्हाला ही सेवा लागोपाठ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आम्ही सांगते, माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्हाला सव्वा म्हणजे सव्वा महिना होतो. सव्वा महिन्यामध्ये तुम्हाला इफेक्ट जाणवणार आहे. सव्वा महिना तर खूप झालं, काहींना अकराव्या बाराव्या दिवसापासूनच इफेक्ट जाणवेल, काहींना अगदी पहिल्या दुसऱ्या दिवसापासून इफेक्ट जाणे जाणवेल. कारण कसं आहे, प्रत्येकाच्या कर्मावरती, प्रत्येकाच्या प्रारब्धावरती त्याची जी सेवा ते करतात त्या सेवेचा इफेक्ट डिपेंड असतो. पण आपण सेवा करताना मनामध्ये किंतु परंतु आणलं नाही आणि स्वच्छ मनाने जर सेवा जर केली तर ती सेवा स्वामी आईपर्यंत, कुबेर महाराजांपर्यंत निश्चित पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एकदम साधं सांगायचं जर म्हटलं तर कुबेर यंत्र आपल्याला माहिती आहे, कुबेर यंत्राला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. ज्यांच्या घरात कुबेर यंत्र आहे त्यांना तर सर्वांना माहितीच आहे की कुबेर यंत्राचं किती महत्त्व आहे. कारण कुबेर महाराजांची मूर्ती बहुतेक लोकांच्या घरामध्ये असते, पण असं म्हटलं जातं तर कुबेर महाराजांच्या मूर्तीची रोज पूजा आपल्या देवघरामध्ये करू नये, म्हणून कुबेर महाराजांचं जे यंत्र आहे, कुबेर यंत्र जे आहे ते आपण देवघरामध्ये ठेवतो आणि त्याच्यावरती ज्यांना होता होईल ते रोजच्या रोज जरी म्हटलं तरी दुधादह्याचा किंवा पाण्याचा अभिषेक तरी करत असतात. ज्यांना शक्य नाही, ज्यांच्याकडे यंत्र आहे, ज्यांनी यंत्राची स्थापना केलेली आहे त्यांनी किमान गुरुवार त्याचप्र सॉरी त्यांनी किमान मंगळवार आणि शुक्रवारी तरी कुबेर यंत्रावरती पाण्याचा तरी किमान अभिषेक करावा. त्याचप्रमाणे कुंकुमार्चन वगैरे कुबेर यंत्रावरती केलं तर तीही सेवा अतिशय उत्तम आहे. कुबेर यंत्र तुम्ही बहुतेक जणांच्या मला कमेंट्स आहेत पहा, काही जणांनी काही नवीन उद्योग व्यवसाय चालू केलेला आहे, काहींनी केक शॉप वगैरे चालू केलेला आहे, काहींचं घराची कामं वगैरे चालू आहे, काहींचे छोटे मोठे पहा, काहींचे टेलरिंगची दुकानं आहेत, काहींचे म्हणजे काहींचा बिझनेस आहे किंवा काहींचा स्वतःचा छोटा मोठा काहीतरी व्यवसाय आहे. तर ज्यांचे कोणतेही हॉटेलचा व्यवसाय काहींचा काहींचा अगदी पार्लरचं दुकान आहे, म्हणजे पार्लरची शॉपे आहे किंवा काहींचं कटलरीचं दुकान वगैरे आहे, अगदी काहींचं कपड्यांचं कोणतंही अगदी मेडिकल तुमचं असू द्या, कोणतंही दुकान असू द्या, तर तुम्ही तुमच्या दुकानामध्ये सुद्धा उत्तर दिशेला हे कुबेर यंत्राची स्थापना करू शकता. त्याचप्रमाणे तुमचा गल्ला आहे, गल्ल्यामध्ये कुबेर यंत्र जरी तुम्ही ठेवलं तरीही तुमच्या दुकानामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जिथं तुमचा व्यवसाय आहे, जिथं तुमची लक्ष्मी येते, धन येतं, तो धन धनाच्या वृद्धीमध्येही वा वाढ होताना तुम्हाला दिसेल. अगदी तुम्ही धंद्याच्या ठिकाणीही तुम्ही ह्या मंत्राचं पठण करू शकता अगदी सहज. एक माळ तर सहजरित्या होऊन मिनिमम आर दीड ते दोन मिनटं तुम्हाला लागणार आहे. तर मंत्र कोणता आहे? धम हा मंत्र आहे. पुन्हा सांगते, धम, ध धबधब्याचा, ध धबधब्याचा, त्याच्यावरती अनुस्वार धम. स्क्रीनवरतीही देईल, तरी पुन्हा सांगते, धम धम, ध धबधब्याचा जो ध आहे, ध औषधाचा ध जो आहे तो ध आणि वरती अनुस्वार धम, हा कुबेर महाराजांचा अतिशय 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 प्रभावी असा मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे एकशे आठ वेळा. पहा, सहज होऊन जाईल. धम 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 असं तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. अगदी साधा सोपा मंत्र आहे. दिवसभरात तुम्ही झोपेपर्यंत कधी जरी या मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. मंत्राचं पठण करताना काय करायचं आहे तुम्हाला सांगते. स्वच्छ गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा. स्वच्छ गाईच्या तुपाचा, पहा ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो स्वच्छ गाईच्या तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही, ज्यांची परिस्थिती नाही, तर त्यांनी अगदी कोणत्याही तेलाचा जरी दिवा लावला तरीही हरकत नाही. दिवा लावून तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं. उत्तर दिशेलाच तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि या मंत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही सांगितलं कुठेही जरी केलं तरी चालेल. हो, खरं आहे. जर तुम्ही आता तुम्ही कामा कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या धंद्यापाण्याच्या ठिकाणी जर करणार असाल तर तुम्ही तिथं तिथंही पहा जी उत्तर दिशा वगैरे असते त्या उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं. आणि समजा तिथं दिवा लावणं जर शक्य नसेल तर निदान अगरबत्ती तरी लावा. अगरबत्ती लावून तुम्ही तुमचे नामस्मरणाला जरी सु सुरुवात केली, ह्या म्हणजे मंत्रोच्चाराला जरी सुरुवात केली तरीही चालून जाईल. कारण मग असं म्हटलं जातं की कलियुगातील अति उच्च कोटीची जी सेवा आहे, जी स्वामी आईला प्रिय आहे, ती सेवा जर म्हटलं तर नामस्मरण ही आहे. मग तुम्ही कोणत्याही देवाचं कोणत्याही प्रकारे जरी नामस्मरण केलं तरीही तुमची इच्छापूर्ती व्हायला अतिशय खूप अशी छान मदत होते. आणि आता स्वामी आईचा प्रकट दिन दहा एप्रिलला जवळ येत आहे, म्हणून तुम्ही ह्या ज्या छोट्या मोठ्या सेवा आहेत ह्या जरी चालू केल्या, स्वामींची तर तुम्ही सेवा करतच असाल, गुरुचरित्र पारायण काहींचं चालू आहे, काहींचं स्वामीचरित्र सारामृत पारायण चालू आहे, म्हणजे तुम्हाला होता होईल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करतच असाल. तारक मंत्राची तुमची सेवा चालू असेल, नामस्मरणाची काहींची चालू असेल, तुम्ही जी कोणती सेवा करता त्या सेवेबरोबरच कुबेर महाराजांचा हा ह्या मंत्राचं जरी पठण जर केलं तर या मंत्रामध्ये खूप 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 अशी ताकद आहे. ज्यांना धनप्राप्तीचे खूप सारे प्रॉब्लेम होत आहे, ज्यांच्या घरामध्ये पैसाच येत नाही, पैसा आला तरी टिकतच नाही आहे, तर त्या लोकांनी ह्या मंत्राचं पठण चालू करा. तुम्हाला मी सांगते, खरंच तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये पण इफेक्ट जाणवेल, काहींना वेळ लागेल पण काही हरकत नाही. तुम्ही ही सेवा कायमस्वरूपी जरी केली तरीही चालून जाईल. अतिशय साधी सोपी अशी सेवा होती. आणि अजून महत्त्वाचे सांगायचं राहिलं, ज्यांच्या घरामध्ये कुबेर यंत्र समजा नाही आहे तर तुम्ही ते कुबेर यंत्र स्वामी केंद्रामध्ये आपल्या सहजरित्या मिळून जातं. यंत्र आणून त्या यंत्राची जर स्थापना जरी घरामध्ये, घरातील देवघरामध्ये केली किंवा उत्तर दिशेच्या जी भिंत आहे त्या भिंतीवरती केली तरीही त्याचा इफेक्ट खूप छान असा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्या यंत्राची स्थापना तुमच्या गल्ल्यामध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी जिथे तुमचा गल्ला आहे, जिथे तुमची तिजोरी आहे त्यामध्ये जरी तुम्ही कुबेर यंत्राची जर स्थापना जरी केली तरी पैशाचा, धनाचा योग तुमच्याकडे वाढणार आहे, लक्ष्मीचा योग तुमच्या ओघ जो आहे तो ओघ तुमच्याकडे वाढणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुबेर यंत्राची स्थापना करणं ही तितकेच गरजेचं आहे. आणि स्थापना केल्याच्या नंतरनं तुम्हाला तो मंत्र मंत्रसिद्ध करून ते कुबेर यंत्र स्थापन करायचं आहे. मंत्रसिद्ध झाल्याच्या नंतरनं तुम्हाला किमान आठवड्यातून दोनदा तरी त्यावरती पाण्याचा, दुह्या दधा दुह्या सॉरी दूध दहीचा अभिषेक तुम्हाला जो पॉसिबल होईल तो अभिषेक जरी केला तरी चालते. कुंकुमार्चन करत चला. खूप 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 अशी ताकद आहे कुबेर महाराजांनी. कुबेर महाराज हे म्हणजे उत्तरोत्तर प्रगती करणारे, धनप्राप्ती देणारे असे देवता आहेत. आपल्याला माहिती आहे कुबेर महाराजांची दिशा उत्तर का आहे का तर उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जाते, म्हणून उत्तर दिशेलाच कुबेर महाराजांची दिशा मानली जाते. तर पहा, खूप छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची आहे. आणि आज मंगळवार आहे, तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी पण तुम्ही हे स कुबेर यंत्र आणून ते मंत्रसिद्ध करून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. किंवा जर तुमच्या तुम्हाला आता सध्या कुबेर यंत्र आणणं शक्य नसेल तर फक्त ह्या मंत्राचा जरी तुम्ही नामोच्चार चालू केला, ही जी एकशे वीस दिवसाची सेवा आहे ही जरी चालू केली तरी याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करत चला, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहित चला, जेणेकरून तुमचं असं प्रेम आशीर्वाद जे भरभरून साथ देतात ही जर तुम्हाला जर भेटली तर कितीही काही जरी झालं तरी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.